आमदार तथा काँग्रेसचे कार्याध्यक्ष शिरीषकुमार नाईक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सौ रजनीताई नाईक व परिवार. नवापूर विधानसभा मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार तथा काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष माननीय श्रीयुत शिरीषकुमार नाईक साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. मोत्यांना तर सवयच असते विखुरण्याची, पण धाग्याला सवय असते सर्वांना एकत्र बांधून ठेवायची. कधीतरी धागा बनून पहा, आयुष्य सुंदर वाटेल. आणि खरंच हा धागा बनलेले आहेत ते म्हणजेच नवापूर विधानसभा मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार तथा काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष माननीय श्रीयुत शिरीषकुमार नाईक साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक नंदुरबार जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ रजनीताई नाईक, युवा नेते माननीय श्री डॉक्टर नचिकेत शिरीषकुमार नाईक, डॉक्टर सौ हर्षाली नचिकेत नाईक, ॲडव्होकेट माननीय श्रीयुत रोशन शिरीषकुमार नाईक, युवती नवापूर तालुका कार्याध्यक्ष करिश्मा शिरीषकुमार नाईक व नाईक परिवार, नवापूर व नवागाव, नवापूर, जिल्हा नंदुरबार.